धर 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 धर.
संस्कृती इथं ये ग. अगं Light नको दाखव ग. तुझ्या कधी काला रे. Light नको दाखव. अरे दाखवली राव परत. आय. अरे नको दाखव की ग संस्कृती. आ. अरे अरे, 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 परत रे. संस्कृत संस्कृती. अरे अरे, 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 नका रे नका रे संस्कृती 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 ए संस्कृती संस्कृती
ते अंकल का म्हणाला बघ.
ए संस्कृती.
ए गाई दुकान.
काय आहे ग? कुठं आहे ग डुक्कर? संस्कृती कुठं आहे ग?
ह्याला हे करून
संस्कृती कुठं आहे ग डुक्कर?
हे आणावं लागणार आहे.
सीता.
उगा हे हे म्हणता का आणायचं?
शिगाई. शिगाय शिगाय का शिगाय शिगाय.
ह्याच हे काय
ए गाई.
गाडी आहे का?
ए गाई. मग गाई.
काय त्याचं नाव मायला
ब्रुम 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 ब्रुर. कशी कशी चालते का गाडी? गाडी कशी चालते?
कार्बन
माझा गाई.
गाडी कशी चालते?
कार्बन कार्बन
कार्बन आणावं लागते.
हा कार्बन
नीट म्हणा ना.
गाडी कशी चालते? संस्कृती, गाडी कशी चालते?
काय कार्बन
संस्कृती.
याला कार कार्बनच म्हणतात ना रे आंबा. मी विसरून गेलो. होय रे आंबा, आंबा कार्बनच म्हणतात ना ह्याला.
आ? हो हो हो, ते चुंबक सारखं असतं ते ना?
हा
चुंबक सारखं, चुंबक सारखं असतं ते ना?
हा.
कार्बनच असतं. ये की का माझ्याजवळ झोप ना ग. अरे नको दाखव रे Light बाबा. संस्कृत आहे तुला आता लय मारेन बा.
इकडे घे स्कूल कुठं आहे ते?
संस्कृत येणार रे बाबा. संस्कृत
तू म्हण काय म्हणा.
संस्कृत
आज कुठे गेला?
पिलू घेटल ते की खेळ.
आज कुठं आहे?
पिलू खेळा घेटल ते की पिलू.
संस्कृती संस्कृती.
तुला येते असं लावायला?
येते.
येते.
येत.
लाव मग.
काही येत नाही तिला, येतच नाही तिला.
येते.
अरे नाही येत रे बाबा तुला.
हा, याच्यानं फिरव मग, याच्यानं फिरव, असं फिरव फिरव.
ए नका देऊ रे बाबा त्याला, नाही येत तिला. अरे नाही येत बाबा.
हे बा असं फिरव, हे बा हे बा असं फिरव, असं फिरव, असं हे बा असं.
अरे नाही येत बाबा तुला. नाही येत तुला, नाही येत.
हे असं
तोंड बघू, तोंड बघू तुझा, येत आहे का तुला?
फिरव. हा फिरव, असं गोल गोल कर.
तोंड बघू का? अरे बाबा नाही येत बोलले ना तुला मी. ऐ
हे हे बघ असं आहे. हे बा असं फिरव. हा हे बा असं.
अरे नाही येत रे बाबा तुला.
सीता.
संस्कृत झेंड्या बघत पण नाही, झेंडी
अरे आई झोपल्या रे, कशाला काढतो
बघत पण नाही, झेंडी सुटली.
हा.
इथं.